मी विक्रांत गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, सोलापूर. आज काल नुकताच एक GR प्रसिद्ध करण्यात आला शासनाच्या वतीने की त्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या अनुसूचित जाती जमातीच्या हक्काचे 410 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आले आणि त्या खात्याशी संबंधित असणारे मंत्री संजय शिरसाट यांनाही त्याबद्दलची कल्पना नाही. हे असे कसे होऊ शकते? सामाजिक न्याय भवनाअंतर्गत चालणाऱ्या अनेक गोष्टी जसे की घरकुल योजना असेल, स्वाधार योजना असेल, शालेय विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या स्कॉलरशिप असतील, अशा अनेक योजना निधी अभावी प्रलंबित होत्या. शासनाकडे निधी नाही म्हणून या योजनेचा लाभ सर्वसामान्य जनतेला, अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना मिळत नव्हता. परंतु निधी उपलब्ध झाल्यानंतर हे निधी पळवण्याचं काम या सरकारमधील देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार करत आहेत आणि या खात्याशी संजय शिरसाट हे त्यांचा निषेध करण्याचं ढोंग करत आहेत. जर आपल्या हक्काचा निधी असंच पळवत राहिले तर मी आज या आपल्या माध्यमातून विचारत आहे की या प्रस्थापित पक्षामधील अनुसूचित जाती जमातीत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना याबद्दल जाब विचारला पाहिजे. शिवसेनेतील कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांना जाब विचारला पाहिजे. राष्ट्र.